आज चोवीस फेब्रुवारी दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजीशेठ कीर यांचा स्मृतिदिन. त्यांचा जन्मसुद्धा महाशिवरात्रीचा आणि त्यांचं निधनसुद्धा महाशिवरात्रीचं. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस साली याच पतित पावन मंदिर पतित पावन मंदिराचा कलशारोहण झाला होता. हे देशातलं पहिलं पतितांना पावन करणारं पतित पावन मंदिर आहे आणि एकमेव हे मंदिर आहे की ज्यामध्ये स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवून देशाच्या क्रांतीचा लढा या ठिकाणाहून लढला गेला होता आणि या त्या ह्याला यशस्वी क्रांती म्हणता येईल की ज्यामुळे सगळे स्पृश्य अस्पृश्य भारतीय एकत्र येऊन देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र करू लागले आणि पुढे आपल्याला एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. म्हणूनच आज या देशाप्रती अखंडता राखण्यासाठी, या भारतमातेचं रक्षण करण्यासाठी सर्व हिंदू धर्मीय लोकांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. सर्व मानवतावादी लोकांनी एकत्र येऊन आपल्या देशाची सेवा करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच एको एकोणीसशे एकतीस साली झालेलं सहभोजन गेले भागोजीशेठ कीर यांच्या निधनानंतर जे बंद होलं होतं ते रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ, पतित पावन मंदिर संस्था आणि अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार बावीस सालापासून आपण पुन्हा चालू केलेलं आहे. हे यंदा चौथं वर्ष आहे आणि सर्व सर्व जातीचे लोक या ठिकाणी या आलेले आहेत. या मंदिरामध्ये सहभोजनाबरोबरच सहभजनाचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. भागोजीशेठ किरांचं जे कार्य आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याच्यापासून अगदी पंजाबपासून मद्रासपर्यंत त्या सगळ्या कार्याचा त्यांचा गौरव हा भजनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. एकवीस भजनी बुवा या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत आणि हा पतित पावन मंदिरमध्ये जे ऐतिहासिक मंदिर आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी सगळे सर्व जातींचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हा आता कार्यक्रम सुरू होत आहे.